व्हिडिओ यायला आवडत नाही बरं का, कशी लपते बघा पाठीमागं. गुड मॉर्निंग सर्वांना, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पंधरा दिवस अगोदरच हे माझं बर्थडे गिफ्ट मला अगदी फ्रीमध्ये मिळाले आणि आठवणीत ठेवून ते सुद्धा, आणि कोणाकडून मिळालं हे तुम्हाला समोर समजलंच असेल. तर नायकाची थोडीशी एक सातशे रुपयाची मी ऑर्डर केली होती, शॅम्पू, फेसवॉश आणि बॉडी लोशन. अगदी पन्नास टक्के ऑफ असा हा आठ मार्चला सेल चालू होता आणि दहा मार्चला ही ऑर्डर माझी रिसीव झाली होती. आणि काय गिफ्ट मिळाले तर हे एक नंबरला जे बॉडी लोशन बघताय ना तुम्ही नायकाचं, अगदी चारशे नव्याण्णव रुपयाचं हे बॉडी लोशन माझं बर्थडे गिफ्ट म्हणून मला नायकाने दिलेलं आहे. तर thank you त्या गिफ्टसाठी. फर्स्ट बर्थडे गिफ्ट आले तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर तर करावं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इतकं मस्त असं या तगरला आपल्या फुलं आली होती ना, अगोदरच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याला किती भरगच्च अशा कळ्या आलेत ते दाखवलं होतं. आणि खाली बघू शकता तुम्ही एका ठिकाणी एक छोटीशी फांदी आहे आणि त्या फांदीला जवळजवळ ही बघा किती फुलं आलेत तुम्हीच बघा. अगदी छोटीशी फांदी आहे आणि झाडांची खा काळजी कशी घेते किंवा झाडांना खत माती कशी तयार करत असते या संदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल ना तर आपले व्हिडिओ रेग्युलर बघत जावा. थोड्या थोड्या प्रमाणात मी टिप्स गार्डनिंगबाबतच्या शेअर करतच असते. त्यानंतर इथं मस्त अशा आपल्या गेटच्याच बाजूला एक ब्लॅक रोज आहे, त्यालासुद्धा मस्त असं फुल आलं होतं. आणि झाडून काढत असताना एका साईडून मस्त अशा या तगरच्या फुलांचा मंदवास येत होता, त्याचबरोबर या ब्लॅक रोजचा. आणि ब्लॅक रोजच्या शेजारी मस्त अशी मधुमालतीची वेल आहे. आणि तुमच्या जर घराजवळ अशी वेल लावण्यासाठी जागा असेल ना तर तुम्ही नक्की लावा, संध्याकाळी आणि सकाळीसुद्धा. सुंदर असा वास या मधुमालतीचा, जसा पारिजातचा असतो ना त्याच्यापेक्षाही मंद असा वास या मधुमालतीच्या फुलांचा असतो. सगळ्यात सुंदर असं या फुलांचं मॅजिक म्हणजे सुरुवातीला उमललेली फुलं ही व्हाईट रंगामध्ये असतात, म्हणजे पांढरी, आणि दुसऱ्या दिवशी त्याचा रंग असा गुलाबी रंगाचा होतो. त्यानंतर घरात वगैरे आले, आंघोळ झाडून जे काही आपले नित्यकर्म असतात ते केली आणि पहिलं काम असतं ते म्हणजे चहा झाल्यानंतर देवपूजा करून घेणं. तर मस्त अशी देवपूजा वगैरे करून झाली. म्हणजे एक रोज सवय असते आपल्याला की एखादी गोष्ट केल्यानंतर जे मानसिक समाधान लाभतं ना तर ती गोष्ट केल्यानंतरच भेटत असतं. घरात ना सगळे आवडीनं खात असतील न काय म्हणता अशी जर कोणती भाजी असेल तर ती म्हणजे मेथी. म्हणजे मला तर वाटतं प्रत्येकाच्या घरात लहानांपासून मोठ्यांना मेथीची भाजी ही आवडतीच. आता ही मस्त शिजतीये.
इकडं कणिकसुद्धा मळून ठेवली. भाजी शिजती मस्त अशी, वरती कणिक तर मळून ठेवली. आणि इकडं आमची मंकू राणी आली. हाय का नाही मंकू? ऊन लागते तोंडाला? बघा दिसती का कशी गुरी गुरी पान मंकू आहे आमची, गुरी गुरी पान फुलासारखी छान. काय काय व्हिडिओ त्याला आवडत नाही बरं का, कशी लपती बघा पाठीमागं. मुद्दा म्हणून इकडं फ्रीजकडे बसली होती तर उठून इकडे गेली. आज स्वयंपाक करताना पायात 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 करती. काल तर शेपटीवरती पाय पडला माझा चुकून. किती सांगितलंय मागं बसू नको, मागं बसू नको, मागं बसू नको, तशीच करती तशीच करती. येते का वरती? वरती येते का तू सांग मला फक्त. गव्हाचं दळण आहे ना ते काढून ठेवायचे. आता बघा किती वाजले, सव्वा नऊ. ह्या टायमिंगला शाळा चालू असताना माझा सगळा स्वयंपाक आवरलेला असतो, थोडा पण स्वयंपाक राहिलेला नसतो माझा. परंतु आता शाळेला सुट्ट्या लागलेलीचा हा गैरफायदा उचलायचा चालू आहे माझं. पण तसं नाही, तब्येत पण ठीक नाही. आवाज आणखीन तुम्हाला वाटत असेल, आज जवळजवळ तीन ते म्हणजे आज चौथा दिवस असेल की सर्दीने एवढं नाक जाम आहे, मला बोलता येत नाही. डोळे दिसत असतील तुम्हाला माझे किती सुजलेत ते. परंतु आपण आजारी असल्यानंतर असं जास्त वेळ पडून लोळत राहिलो ना तर जास्त आजारी असल्याची फिलिंग येते. त्यामुळे मस्त आवरलं, छान अशी साडीसुद्धा घातली आणि ओरडू नको तुला दूध दिले. आणि म्हटलं चला, त्याशिवाय आपल्याला चांगलं म्हणजे झाल्यासारखं पण वाटणार नाही आणि आजारी असलेली जी फिलिंग आहे ती पण कमी होणार नाही. मस्त आता बाहेर आले तर म्हटलं चला एकदा आपलं हे बाल्कनीचा पोर्चचा थोडासा टूर द्यावा म्हटलं, दिला नाही तुम्हाला. खूप मस्त दिसतंय बघा हे सगळं, असं जर बघितलं ना, हे बघा. आता आणखीन करायचं आहे मला हँगिंग, केल्यानंतर दाखवेनच मी तुम्हाला. चला वरती जाऊन गहू काढून ठेवून येते, जेणेकरून थोडे दोन तास उन्हाला राहतील आणि नंतर मग चाळून दळण करून ठेवता येईल, मग चार वाजता दळायला टाकता येते. अगोदर म्हटलं हे गहू जे आहेत ते उन्हाला काढून ठेवूयात, म्हणजे नंतर चपाती आणि भाकरी करून घेता येतील. कारण दिदो घरीच आहे, आज तिला पेपरला अभ्यासासाठी म्हणजे सुट्टी आहे. तर तिला मी सांगितलं की तुला भूक लागली की सांग, गरम गरम चपाती करायला मी सुरुवात करते. कारण कृष्णा तर शाळेत गेलेली आहे, त्यामुळे मग तिचं काही डब्याची एवढी टेन्शन नाही. अहो तर दुपारी एक दीड वाजता जेवण करतात आणि मी पण साडे अकरा बाराच्या दरम्यान माझं जेवण असतं त्या टायमिंगला, म्हणजे अर्धा तास इकडं तिकडं झालं जर चालतं, पण त्याच टायमिंगमध्ये माझंसुद्धा जेवण असतं. तर म्हटलं उगीच करून गार करून खाण्यात काही पॉईंट नाही. तर तिला सांगितलं तसं, तर ती हो बोलली. वरती आले, मस्त असं दहा किलो इथं गहू काढून घेतले. एक पातेलच ठेवले मी इथं गहू काढण्यासाठी आणि चिमण्यांचा खूप आवाज येत होता म्हणून खाली बघितलं. वरती जाऊन गहू घेऊन आले, तोंडावरती ऊन येते, पावणे दहा वाजले तरी. आणि इथं बघा मस्त पाटीत उन्हाला ठेवले, कारण परत जर म्हणजे जर तुम्हाला उचलून वरून ही पाटी जिन्यावरून आणायची म्हणलं ना तर उचलत नाही, दहा किलो हो जिना उतरत घेऊन यायचे. म्हणून मग मी पिशवीत घेऊन आले आणि खाली उन्हाला ठेवलेत. आता साडेतीन चार वाजता हे नीट करायचे. तर चला मस्त असं आता चपाती राहिलेत बनवायच्या माझ्या, तर चपाती बनवून घेते.
दोन दिवसापूर्वी मस्त असं मकेचं दळण करून आणलं होतं आणि इथं पीठ मळून घेतलं सुरुवातीला मकेचं आणि नंतर लक्षात आलं की तुमच्यासोबत मस्त अशी भाकरी शेअर करावी. तर दोनच भाकरी बनवत आहे, एक सकाळी माझ्यासाठी आणि या दोघींपैकी कोणी खाल्ली तर, नाही तर मग संध्याकाळी माझ्यासाठी ही भाकरी होऊन जाते. आणि मकेची भाकरी खाण्यासाठी खूप मस्त लागते आणि ज्यांना कोणाला वजन वगैरे कमी करायचं असेल ना तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. नाचणीची भाकरी, मकेची भाकरी या जर तुम्ही खायला चालू केला ना अगदी तुमचं झटपट वजन कमी होतं. आणि नुसतं याच भाकरी खाल्ल्यामुळे नाही तर तुम्हाला त्याचं प्रमाण पण मेंटेन करावं लागतं. म्हणजे एक भाकरी सकाळी, एक भाकरी संध्याकाळी असं जर तुम्ही खाल्ली, मग ती मकेची खा दोन टाईम किंवा नाचणीची खा, पण वजन मात्र या दोन्ही भाकरीमुळं ना फास्ट कमी होतं. चपातीमुळं शक्यतो वजन बऱ्याच जणांचं कमी होत नाही. मस्त अशी बघा इथं मकीची भाकरी थापून घेतली आणि छान तुम्ही प व्हिडिओ आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इतकी मस्त टंब फुगली होती आणि मकीचं पीठ कसं थोडंसं चिकट असतं, त्यामुळं भाकरी फुलण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येतो. ज्वारीची बाजरीची भाकरी कशी लगेच आपण तव्यात टाकली पालती की ती लगेच फुगते मस्त अशी, तसं मकेची चटकरनं फुगली जात नाही. म्हणून मी आज गॅसवरती थोडीशी एक मिनटासाठी उलती पालती केली ही भाकरी. पण शक्यतो तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला माहिती की मी शक्यतो गॅसवरती भाकरी ही क कधीच भाजत नाही, तव्यामध्येच भाकरी मी मस्त अशा भाजत असते. आणि मकेची भाकरी बनवली ना त्याच्यासोबत ताक किंवा जवसाची चटणी, मिरचीचा ठेचा या गोष्टी खा खाण्यासाठी ना खूप मस्त लागतात. आणि हो, मकेची भाकरी आणि कढीसुद्धा चुरून खाण्यासाठी एक एक नंबर लागते. आणि बऱ्याच जणांची ना भाकरी भाजताना किंवा पाणी लावताना काय मिस्टेक होते माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ह्या आता ताटात तुम्ही भाकरी बघताय, वरची बाजू आपण तव्यावरती टाकतो आणि खालची बाजू वरती करतो, तर ती तव्यात ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस एक अर्धा मिनटाचा टायमिंग जाऊन द्यायचा आणि नंतर त्या भाकरीला पाणी लावायचं. भाकरी तव्यात टाकल्या टाकल्या बिलकुल भाकरीला पाणी लावायचं नाही. आणि ज्यावेळेस ते वरचं पाणी आहे ना अगदी साठ टक्केपर्यंत सुकतं त्यावेळेस ती भाकरी पलटी मारायची. बरेच जण काय होतात की तव्यात भाकरी टाकल्या टाकल्या एकतर पाणी लावून घेतात आणि दुसरी मिस्टेक काय करतात तर ती भाकरी लगेच उलटतात, म्हणजे त्याला जी आपण पाणी लावलेलं असतं ना ते थोडंफार सुकू देत नाही, त्यामुळं बऱ्याच जणांच्या भाकरीना छान फु फुगत नाहीत. तर तुम्ही नेक्स्ट टाईम भाकरी करत असताना ह्या दोन गोष्टी आहेत ना ते आठवणीत ठेवा, तुमचीसुद्धा भाकरी छान होईल. आणि आत्ता बघू शकता माझी मकीची भाकरी काय मस्त झाली. म्हणजे शेवटी तर असं झालं की पापुंद्रा एका हातात तुटून बाजूला आला आणि भाकरी सेपरेट झाली. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील ना तर तुम्ही त्यांना ना तेल मीठ भाकरी म्हणजे ती ज्वारीची किंवा मकीची देऊ शकता, पचायलाही हलकी असते. आणि माझ्या मुलींना खरं तर तुम्हाला सांगू का, तुम्ही जर डेली लक्ष देऊन माझे व्लॉग बघत असाल ना तर नाश्ता हा प्रकार तुम्हाला जास्त करून माझ्या व्लॉगमध्ये दिसणार नाही. कारण झालं असं की सकाळ सकाळी लवकर स्वयंपाक व्हायचा, त्यामुळं चालत फिरत असताना मुलांच्या हातात ना अशी तेलमीठ भाकरी वगैरे देण्याची सवय लागली, त्यामुळं त्यांना इतकी सवय झाली की तुम्ही सकाळी किती पण लवकर उठून नाश्ता करा पण त्यांना लगेच भूक लागते. त्यामुळे माझं असं असतं की ते नाश्त्याला करत बसण्यापेक्षा मस्त असं स्वयंपाकच करून घ्यायचा.